नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव अवकाली बारा हजार नऊशे सोळा क्विंटल, जास्तीचा दर एक हजार सहाशे अकरा रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाली दहा हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीचा दर एक हजार पाचशे चाळीस रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे अवकाली तेरा हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर एक हजार चारशे बावन्न रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती सिन्नर अवकाली नऊशे वीस क्विंटल, जास्तीचा दर एक हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती सिन्नर नायगाव अवकाली आहे चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर एक हजार तीनशे पंचवीस रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती मनमाड अवकाली नऊशे क्विंटल, जास्तीचा दर एक हजार चारशे सात रुपये जात आहे. उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती पिंपळगाव ब सायखेडा.